हे हॅलो गाईज, कसे आहात? खूप मजेतच असाल. तर अ, खूप लोकांचे मला डी एम आले की अ, दीदी तुला हे कशाबद्दल म्हणजे ट्रॉफी मिळाली, किंवा आमच्या इथे पण भरपूर लोकांनी मला विचार विचारलं की कशाबद्दल तुला ट्रॉफी मिळाली. तर अ, मला पण म्हणजे ह्या आधी पण मिळाली होती, पण आम्हाला जोडीला मिळाली होती ट्रॉफी आणि आता मला एकटीला भेटले. आणि खूप छान छान कमेंट्स आले, खूप कॉल्स आले, अ, छान वाटलं, खूप सारं प्रेम तुमचं पाहून आणि मला पण मस्त वाटलं मला ट्रॉफी भेटली. तर ट्रॉफी पण त्यांनी खूप छान अशी इथं रॉयल कारभारचा म्हणजे अ, त्यांनी कार्यक्रम ठेवला होता. तर अ, आम्हाला खूप छान अशी ट्रॉफी दिली आहे. तुम्ही इथे वाचू शकता, उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस, दीक्षा Vitthal Pandarkar reel star, आयोजिका प्रियंका वाहिले. तर ह्यांच्यातर्फे हा प्रोग्राम होता. त्यांचा एक फॅशन शो होता, म्हणजे अ, त्यांनी जे डिझाईन केलेले कपडे होते ते सगळ्यांनी वेअर केलेले होते. म्हणजे तिथं जो फॅशन शो भरवला होता आणि खूप छान असं त्यांनी हॉल वगैरे म्हणजे अ, येरवडामध्ये फेमस जे अण्णाभाऊ साठेंचं आहे रंगमंच तिथे होता आणि खूप मस्त कार्यक्रम भरवला होता. तर त्यांनी अशी ही ट्रॉफी प्लस आम्हाला अ, म्हणजे अजून एक दाखवते तुम्हाला, हे तर छानच आहे पुरस्कार, पण जे ह्यावरती जे लिहिलेलं आहे ते खूप सुंदर असं लिहिलेलं आहे. आणि प्लस ह्यासोबत मेडल पण दिलं होतं, एक शाल सारखं त्यांनी दिलं होतं, त्यावरती पण उद्योगरत्न अ, पुरस्कार दोन हजार चोवीस असं लिहिलेलं होतं. प्लस हे रॉयल कारभारतर्फे मेडल दिलं आम्हाला आणि खूप छान असं अ, तिथे सगळं ठेवलं होतं. आणि माऊ पण होती, अजून मोनालीताई होत्या, अ, असे अ, चार पाच जणी रील स्टार भेटले आम्हाला तिथे. आणि ह्यावरती जे लिहिलंय तुम्ही पाहू शकता, खूप छान असं लिहिलंय, लिहिलेलं खूप आवडलं मला की अ, तुम्ही पाहू शकता.
वाचून दाखव, वाचून दाखव.
आपणास मनोरंजन क्षेत्रातील कार्याबद्दल उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करताना आम्हास मनस्वी आनंद होत आहे. आपल्या कार्याचा आम्हाला अभिमान आहे. साहित्य, कला, क्रीडा या माणसाला सुसंस्कृत बनवतात, मनाचे भ भरण पोषण करतात, जगण्याला उभारी देतात. मन प्रसन्न असले की जगणेही सुंदर वाटू लागते. आपण आपल्या आवडीच्या क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून सक्रिय आहात. मनोरंजन क्षेत्रातील आपण केलेले कार्य समाजापुढे यावं व समाजाने आपल्या कार्याचा आदर्श घ्यावा यासाठी आम्ही आपल्याला उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन आपला गौरव करत आहोत. शनिवार त्यांनी डेट पण दिली आहे दोन हजार चोवीस हे फर्स्ट माझं पुरस्कार आहे.
टाळ्या वाजव, टाळ्या. हा, जटापटक कचरा.
आणि छान असं आम्हाला दिले, खूप छान वाटलं. आता खूप जणांचे जे प्रश्न होते ह्या व्हिडिओ मार्फत तुमचे सॉल्व्ह होतील मला वाटतं. आणि कसं वाटलं पुरस्कार? साहजिकच आहे, म्हणजे आम्ही पण आधी रील्सवरती जे करतो तुमचं भरभरून प्रेम मिळतं यावरती <laughs> आणि यूट्यूबवरती पण तुमचा भरपूर सारा खूप छान असा सपोर्ट आहे, त्यामुळे आम्हाला हे अवॉर्ड मिळाले. म्हणजे जी आपली ऑडियन्स आहे यूट्यूबवर म्हणा, इन्स्टावर म्हणा, हे आपल्या आपली फॅमिली आहे, त्याच्यामुळे हा अवॉर्ड मिळाला आहे असंच समजा तुम्ही.
तर तुम्हाला कसं वाटतंय जर तुम्हाला हा अवॉर्ड मिळालाय मॅडम?
<laughs> हो, चांगलंच वाटतं.
नाही नाही तरी पण असं कौतुक वाट, अरे मला काहीतरी वस्तू भेटली, असं तुमचं काही सजेशन आहे, मला ही वस्तू भेटली किंवा मला हा पुरस्कार भेटला, तर तुला कसं वाटतंय?
मला छानच वाटतंय, पण मला अजून असं वाटतं की मी अजून असं काहीतरी म्हणजे माझ्या जे मनात आहे ते करायचे मी ठरवले. मला अजून थोडं पुढं मी ज्या क्षेत्रात आता पाऊल टाकले मला त्यात पुढं अजून जायचंय, माझी इच्छा आहे आणि मी ठरवलं ते करणारच आहे. कारण की त्याच्यानेच मला असं वाटेल की मी काहीतरी आयुष्यात करते. आता आहे चालू, मान्य आहे, पण कसं हा एक प्लॅटफॉर्म आहे म्हणून, पण मला स्वतःचं काहीतरी करायचंय आणि ते पुढपर्यंत न्यायचंय. त्या त्याला तुमचा भरपूर सपोर्ट लागेलच आणि त्यामुळे माझी इच्छा आहे ते पूर्ण करायची आणि ते मला पुढपर्यंत न्यायचं आहे. आणि ज्यावेळेस ते माझ्या मनासारखं होईल ना त्यावेळेस मी भरपूर खुश असेल, तेव्हा माझी इच्छा पूर्ण होईल. तर हे भेटणं तर हे साहजिकच आहे, चांगली गोष्ट आहे. म्हणजे मी खूप खुश आहे. आणि ह्या आधी पण भेटलं होतं जोडीला, तर मला वाटलं होतं ते आरुषनी काय घेऊन बसला.
ते पण दाखव ना. तो तो वाला जुनावाला अवॉर्ड,
आमचं जुनावाला पण आवड आहे
जुनावाला मोजकडनं भेटलेले.
मोज हे ना,
हे असं वाला होतं मिस्टर अँड मिसेस.
हे पहिला आमच्या जोडीला भेटलं होतं दोघांना, हे जोडीला भेटलेलं, त्यामुळे जास्त खुशी झाली होती की आम्ही दोघं होतो सोबत.
हम्म. हम्म.
आणि मोजतर्फे आम्हाला एक फ्रेम आली होती, म्हणजे ज्यावेळेस वन लॅक मोज फॉलोअर झाले होते त्यावेळेस मोजकडून आली होती.
हम्म.
पण मोजवरती तसे यांचे वन मिलियन आहेत, पण हे एक लाख झाले होते त्यावेळेस पाच लाख होते त्यावेळेस ही फ्रेम आलेली, तरी पण आम्ही जपून ठेवली.
हम्म. हम्म. नाही, हे कामाला येणाऱ्या वस्तू आहेत आणि छान वाटतं आम्हाला अशा अं, पुरस्कार वगैरे असं काही भेटलं की मी तर फुल हॅपी असतो की काहीतरी मेहनतचं फळ भेटतंय. आणि खरंच सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद की तुम्ही एवढा सपोर्ट करताय. असंच प्रेम राहू द्या आणि असंच सपोर्ट करत राहा. तर चल आरुष, मम्मीला सत्कार घाल.
<laughs> आरुष.
सन्मानित करत आहे दीक्षा पंदरकर यांना. टाळ्या उलट उलट देतोय, उलट देतोय.
हो, शांत बस.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी जोरात. आणि पुरस्कार यांच्या हातून देत आहे आरुष Vitthal Pandarkar यांच्या हातून दीक्षा पंदरकर यांना देण्यात येत आहे.
ए बाबा बस.
टाळ्या वाजवल्या पाहिजे सगळ्यांनी. <laughs> आरुषला पण खुशी झाली बाळाला आमच्या.
म्हणजे आरुषला खुशी झाली होती मला भेटलेलं त्यावेळेस, तो खूप खुश झालता, तोच हे घेऊन फिरत होता. मी म्हणलं बाळा तू काहीतरी असं कर की मम्मीला जास्त प्राऊड होईल, कारण की म आईला जेवढी पोरं पुढे गेल्यावर खुशी होती तेवढी मी गेल्यावर पण मला होणार जेवढा माझा मुलगा पुढे गेल्यावर होईल.
करणार करणार तो.
तर काय माहिती तो.
नक्कीच नक्कीच. तर तुम्हाला कळलं असेल की आता आता ही ट्रॉफी कशामुळे भेटली किंवा कसला पुरस्कार होता. भरपूर जणांनी प्रश्न केले होते. तर गाईज असंच सपोर्ट करत राहा आणि चांगले चांगले कमेंट करा. आता पण परत एकदा शुभेच्छा द्या, छान वाटेल. तर चला गाईज, बाय बाय.
बाय.